पौर्णिमेनिमित्त संत रोहिदास महाराजांच्या
परत मारा, परत परत एक दोन मिनिटं परत बोला.
श्री नवनाथ दत्त मंदिर व गुरुदेव दत्त मंदिर गणेश नगर दिघी यांच्या संयुक्त विद्यमानाने सुंदर असा आयोजित कार्यक्रम खेळ मांडियला इंद्रायणी काठी, अर्थात महाराष्ट्राची लोकसंस्कृती लोकधारा यांनी नटलेला मराठी बाण्याचा सुपरहिट कार्यक्रम एक दोनच मिनिटांमध्ये सुरू करीत आहोत.
अरे हम्म
आगतम स्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. रंगदेवतेला अभिवादन करून, रंगदेवतेला अभिवादन करून चौसष्ट कलागुणांचा अधिपती असलेल्या श्री गणरायाला वंदन करून जमलेल्या रसिक श्रोत्यांचं, माता भगिनींचं, माय माऊलींचं हृदयाच्या तळापासून सहर्ष स्वागत करीत आहे. हृदयाच्या तळापासून सहर्ष स्वागत करीत आहे. कुठल्याही कार्याच्या सुरुवातीला कुठल्याही कार्याच्या सुरुवातीला गणरायाला विघ्नहर्ताला आळवलं जातं किंवा गायलं जातं. म्हणून तर म्हणलंय वक्रतुंड महाकाय, म्हणून तर म्हणलंय वक्रतुंड महाकाय सूर्य कोटी समप्रभ निर्विघ्न देव सर्व कार्येषु सर्वदा. हाच भाव या गणेशाच्या श्लोकातून आम्ही आपल्या पुढे मांडत आहोत.
इकडनं जावा, हे बघ, अहो इकडनं जावा.
स्वस्ति श्री गणनायको गजमुखो मोरेश्वरं सिद्धिदहं मोरेश्वरं सिद्धिदहं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणी सेवरे चिंतामणी सेवरे ग्रामो रांजण संस्थित ग्रामो रांजण संस्थित कुर्यात सदा मंगलम कुर्यात सदा मंगलम कुर्यात सदा मंगलम कुर्यात सदा मंगलम. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
महाराष्ट्राची लोकसंस्कृती व लोकधारा यांनी नटलेला मराठी बाणाचा सुपरहिट कार्यक्रम खेळ मांडियला इंद्रायणी काठी सादर करते. निर्मिती संकल्पना श्री तानाजी पाचारणे, राहणार भोसरी इंद्रायणी नगर. या कार्यक्रमाची सुरुवात सुंदर अशा वासुदेव गीतानं होत आहे. सुंदर असं एक वासुदेव गीत आपल्या पुढे सादर करीत आहोत. सर्व रसिक प्रेक्षकांना, भाविकांना यांनी नोंद घ्यायची, ज्यांचा महाप्रसाद झालाय त्यांनी व्यासपीठाच्या समोर बसायचंय. सुंदर छान असा कार्यक्रम आयोजित केला आहे. सुंदर असा छान कार्यक्रम एक दोनच मिनिटांमध्ये आपल्या पुढे सादर करतोय. सुंदर असं महाराष्ट्राचं लोकगीत वासुदेवाचं आपल्या पुढे सादर करतोय.
हा हे दे, चला तुम्ही पण आहे ना, थांबा थांबा थांबा, राहू द्या हो.
एकच मिनिटाच्या ड्रेपरीमध्ये आपल्या पुढे येत आहे वासुदेव गीत.
हा दे ना. हां, अहो जे आहे ते सगळं याच्यामध्येच चालू आहे ना, त्यात काय.
चला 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 घ्या, खाली उतरा, खाली उतरून घ्या, खाली घ्या, लाईन लावा, लाईन लाईननी घ्या, लाईननी घ्या, पत्रावळी घ्या, लाईननी लावा, पत्रावळी हातात घ्या. जा बाई जा, चालू द्या, चालू द्या. <laughs> दादा कार्यक्रम चालू झाला. हो चलो बाकी जरा मग चल चल चल. हा ते राहू दे, नको पिटू आता, काय करायचं, झालं ना, आरती झाली आता.